आणि यानंतर मुंबईतील पावसाची स्थिती पाहूयात. मुंबईत पावसाचा जोर हा वाढलेला आहे. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. आणि अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, आपण मुंबईतील सर्वात सखल भाग असणाऱ्या किंग सर्कल या भागामध्ये आहात. सध्या नेमकी मुंबईत काय परिस्थिती आहे?
मुंबईला खरं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मी आता गांधी मार्केट किंग सर्कल या ठिकाणी आहे. ज्या आपण बघितलं तर थोडा जरी पाऊस पडला तरी इथे पाणी भरायला सुरुवात होते आणि सकाळपासून आता जोरदार पावसाला इथे सुरुवात झाली, त्यामुळे आता या ठिकाणी पाणी आहे ते साचायला सुरुवात झालेलं आहे. आणि सध्या वाहतुकीवर परिणाम झाला नसला तरी वाहतूक आहे ती थोडीशी उशिरा झालेली आहे, स्लो झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी आहे ते या ठिकाणी किंग सर्कल भागात साचलेलं आहे. त्यामुळे वाहनांना एकंदरीत रस्ता शोधताना थोडीशी कसरत करावी लागते आहे. या ठिकाणी टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, सर्वांनाच या ठिकाणी आता हा एक कसोशी या आपण बघतोय की या ठिकाणी हा संपूर्ण भाग आहे तो पाण्याने भरलेला आहे आणि त्यामुळे थोडासा रस्ता दिसत नाही, तो रस्ता शोधत या ठिकाणी वाहन चालकांना आपले वाहनं आहेत ते पुढे घेऊन जावं लागतंय. सध्या पालिकेकडून आहे ते पाण्याचा निचरा करण्यासाठी पंपिंग स्टेशन आहे ते सुरू करण्यात आलेले आहेत. गांधी मार्केट येथे BMCने आहे तो पंपिंग स्टेशन केला आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्ष या ठिकाणी पाणी साचत होतं आणि त्यामुळे पाण्याचा निचरा व्हायला वेळ लागायचा आणि त्यासाठी या ठिकाणी पंपिंग स्टेशन देखील उभं करण्यात आले. त्यामुळे त्या
नक्कीच किंग सर्कल मधली काय परिस्थिती आपल्या लक्षात आलेली आहे. तर आता पाणी मोठ्या प्रमाणात इथे साचायला सुरुवात झालेली आहे.